नमस्कार, मी informationlqueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे निरोगी त्वचेसाठी उपयुक्त फळे. चला तर मग जाणून घेऊया. उत्पादन आपल्याला चमकणारी त्वचा देऊ शकत नाही आणि आपल्या सर्वांना माहित आहे की मधुर रसाळ फळांचा उल्लेख केल्याशिवाय कोणताही आहार पूर्ण होत नाही. फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरलेले असतात जे आपल्या त्वचेच्या आरोग्यास चालना देतात आणि ते तरुण ठेवण्यासाठी फ्री रॅडिकलशी लढतात. या फळांचा नियमित सेवन केल्यास आपल्या त्वचेचा एकूण पोत सुधारू शकतो. खरं तर आपली त्वचा बदलास कशी प्रतिक्रिया देते याबद्दल आपल्याला आश्चर्य वाटेल. आपण आपली त्वचा टवटवीत करण्यासाठी या फळांचा वापर करून सुलभ फेस मास्क देखील बनवू शकता. पपई. पपई बहुधा स्किन केअर मधील सर्वात प्रसिद्ध फळ आहे. म्हणूनच आपल्याला आपल्या आवडीच्या सौंदर्य उत्पादनांच्या घटक सूचीमध्ये सामान्यतः याचा उल्लेख आढळतो. पपईमध्ये पेपाइन हे एन्झाईम असते जे मृत पेशींना बाहेर काढते, त्वचा आणि चेहऱ्यावरील नको असलेल्या केसांची वाढ रोखते. हे फळ कोलेस्ट्रॉल उत्पादनामध्ये सुधारणा करून त्वचेची लवचिकता वाढवते आणि हायड्रेशन वाढवते. त्याचे नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म गडद डागांपासून मुक्त होण्यास मदत करतात. म्हणूनच पुष्कळ सलून रंगद्रव्य उपचार करण्यासाठी पपई फेशियल ऑफर करतात. डाळिंब. सर्वात पौष्टिक फळांपैकी डाळिंब बहुविध सौंदर्य फायद्यासाठी ओळखला जातो. त्यांच्या बियांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट पर्यावरणीय आणि मूलभूत नुकसान दुरुस्त करतात. डाळिंबाला पेशी वाढवण्यासाठी देखील ओळखले जाते. पेस्ट तयार करण्यासाठी आपण बियांचे मिश्रण करून किंवा त्याच्या सालाची पूड वापरून फेस मास्कमध्ये डाळिंब देखील वापरू शकता. अननस. अननस हे आणखी एक फळ आहे जे तुम्ही चमकणाऱ्या त्वचेसाठी खावे. या रिफ्रेश फळांमधील व्हिटॅमिन सी ची उच्च सामग्री आपल्या त्वचेला नुकसानीपासून मुक्त ठेवते. या व्यतिरिक्त व्हिटॅमिन सी मुरुम आणि ब्रेकआउटशी लढण्यासाठी देखील मदत करते. अननस खाणे किंवा त्याचा रस पिणे आपल्या शरीरात vitamin C, vitamin A, vitamin K आणि पोटॅशियम पोषण करण्याचा एक चांगला मार्ग आहे. स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीसह कंटाळलेल्या त्वचेला निरोप द्या. आपल्या बॅगमध्ये स्ट्रॉबेरीने भरलेला बॉक्स ठेवणे सोपे असल्याने आपल्यास त्यास आपल्या आहारात समाविष्ट करण्याचे अधिक कारण आहे. स्ट्रॉबेरीमध्ये व्हिटॅमिन सी समृद्ध असते, जे कदाचित त्वचेसाठी सर्वात महत्त्वाचे जीवनसत्व असते. या त्वचेसाठी व्हिटॅमिन ए आणि इतर फायदेशीर अँटीऑक्सिडंट्स देखील आहेत. संत्री. एक ग्लास ताजे पिळून काढलेला केशरी रस पिणे किंवा संत्रे खाणे आपल्या रंगास उत्तेजन देऊ शकते आणि आपल्याला निरोगी त्वचा देऊ शकते. संत्रे व्हिटॅमिन सीचा समृद्ध स्रोत असला तरीही आपल्याला हे जाणून आश्चर्य वाटेल की त्याच्या फळाच्या सालीमध्ये व्हिटॅमिन सी सर्वाधिक प्रमाणात आहे. खरं तर संत्रा फळाची साल अनेक सौंदर्य उत्पादनांमध्ये आढळणारा एक घटक आहे. तुम्ही सुके संत्र्याचे साल पावडर आणि फेस मास्कमध्ये वापरा. किवी.
जर आपल्याला असे वाटले असेल की लिंबू आणि केशरी व्हिटॅमिन सी चे उच्च स्रोत आहेत, तर आपल्याला हे जाणून आश्चर्य वाटेल की शंभर ग्रॅम किवीमध्ये तब्बल एकशे चोपन्न टक्के व्हिटॅमिन सी असते. आपल्यास आपल्या आहारात समाविष्ट करण्यासाठी आपल्याला आणखी कारणांची आवश्यकता आहे का? चला तर मग जाणून घेऊया. व्हिटॅमिन ई वापरल्यास व्हिटॅमिन सी सर्वात प्रभावी असतो आणि किवीमध्ये व्हिटॅमिन ई देखील भरपूर प्रमाणात असतो. त्वचेसाठी हे दोन्ही जीवनसत्वे किवीला सर्वात पौष्टिक पदार्थ बनवतात. मुख्य म्हणजे हे त्वचेची लवचिकता सुधारते आणि ब्रेकआउट्स प्रतिबंधित करण्यात मदत करते. बदलत्या ऋतूत त्वचेबाबत सावध राहावे लागते, कारण या ऋतूत अनेक प्रकारच्या समस्या सभोवताली येऊ लागतात. या बदलत्या ऋतूत त्वचेच्या समस्या येणे सामान्य आहे. पावसाळ्यात अनेकदा खाज सुटणे, त्वचेवर डाग येणे, चेहऱ्यावरील अनेक प्रकारच्या समस्यांनी लोक त्रस्त असतात. या ऋतूत चेहरा सुधारण्यासाठी तुम्ही विविध प्रकारच्या क्रीमचा वापर कराल, पण त्यात फारसा फरक पडणार नाही. त्याचबरोबर घरात असलेल्या काही वस्तूंचा वापर केल्यास पावसाळ्यातही तुम्हाला चमकदार त्वचा मिळू शकेल. मी आज तुम्हाला बर्फ लावण्याचे फायदे सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. चेहऱ्यावर बर्फ लावण्याचे फायदे. ग्लोईंग स्किन, फेस आयसिंग म्हणजेच बर्फाने चेहऱ्यावर मसाज केल्याने तुम्हाला निरोगी आणि चमकदार त्वचा मिळते. यामुळे पिंपल्सची समस्याही दूर होते. तसेच त्वचेची काळजी घेण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. यामुळे चेहऱ्यावर अप्रतिम चमक येते. डोळ्यांची जळजळ कमी होते. आईस फेशियलमुळे चेहऱ्यावरील सूज कमी होते. त्यामुळे आईस मसाज नियमितपणे करावे. यामुळे डोळ्याखालील डाग कमी होतात. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एका व्हिडिओ सोबत एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.